नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं सारं स्वागत आहे. आणि आज घटस्थापनेची सहावी माळ, तर शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप अशा साऱ्या शुभेच्छा. आणि घटस्थापना घट उगवलेला आहे, एकदम असा छान दिसायला लागलाय. समोर जरा जास्त कॅमेरा नेल्यानंतर अंधार पडतोय असा, आणि लांबनं बघा छान दिसायला लागलाय घट. आज सहावी माळ आहे आणि माळ घालायला सुद्धा फुलं नाही ती, एवढं फुलं तर पाऊस आहे पण काय माहिती काय झाले फुलांना, तर कशी तरी फुलं पानं गोळा करून माळ घातली आज, तर फुलंच नाही झाडाला, कशामुळं काय माहिती नाही. दिवाळीच्या गिफ्टला सुरुवात झाली. पिंडीच्या पोत्यात 2 पोती फोडली, 2 पोत्यात 2 संतूर साबण भेटलं, तर सुरुवात झाली दिवाळीच्या गिफ्टला. वातावरण बघा, पावसानं आताशी उघडीप दिली, म्हणजे 4 वाजता पाऊस उघडलाय. तर एवढा चिखल झालाय काय विचारूच नका. कपडे तर अजून वाळलेच नाही ती. काम पण थांबलंय आपलं. दाराचं टायमिंग झालंय आणि दाराची मशीन धुवून घेतली मी, घाण झालती आणि एका गायला दगडी पण झाली. तर कशामुळं झाली घाणीमुळं मशीन होतीच, म्हणजे 8 दिवसाला तर मी धुती, पण कशामुळं झाली तीच काय समजेना. झाली आता बरी, औषध उपचार एकदम अर्जंट केला आणि बरी झाली आता. तर ह्यांचं आणखीन वैरण टाकावं असं विचार आहे, म्हणून ह्यांचं वरडायचं चालू आहे. वैरण खाऊन झाली, पेंड खाऊन झाली, तरी पण वरडायला चालू झाले. धारा चालू झाली परत ग बसते त्या. आणि ह्या गायला झालती दगडी, 600 रुपये गेलं आणि 600 रुपयेतच नीट झाली. थोडंसं दूध कमी देते. आणि चिखल तर माणसाल तर काय विचारूच नका, एवढा चिखल आहे की अक्षरशः गायींकडे यायला सुद्धा गोट्यात नको वाटतं, एवढा चिखल आहे प्रमाणाच्या बाहेरच. पाऊस निसता पाऊस आणि चिखल, त्यामुळं तर काय नकोच वाटतंय. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की माझे सबस्क्रायबरच वाढे नाही, ते सबस्क्रायबर <laughs> वाढे नाही ती म्हणून सांगितले होते. तर 10 होतं काल व्हिडिओ बनवला त्यावेळेस 110 होतं, तर आज अक्षरशः दिवसभरात 6 वाढले, तर म्हणजे 116 झाले सबस्क्रायबर. गाईंचं वरडायचं चालू आहे बरं का. आणि लाईट जाती म्हणून सकाळची पण वैरण कट करून घेतली. सारखी फ्यूज जायला लागली, म्हणजे डेपीतली फ्यूज जाती किंवा लिंक जाती, त्यामुळं मग वैरणीचं परत शॉर्टेज नको म्हणून सकाळची पण वैरण कट केली. आणि ह्यांना वाटतंय वैरण टाकावी, का बरं वैरण टाकत नाही, नुसतीच फिरती, म्हणून हे वरडायला लागले त्या. ह्यांच्या धारा काढायचं टायमिंग झालंय, आता धारा काढू आपण. आणि वर बघ अशी व्हिडिओमध्ये बघ इकडे बघ. <laughs> तिच्या म्हणणं वैरण टाकावे मला फक्त. अशी बघ वर तर बघ. नाही बघत. वातावरण एकदम छान आहे पावसाचं. तू बघती का? वर बघ अशी. हां, ही बघती. व्हिडिओ दिसते का तुला? <laughs> त्यांना फक्त खाण्याशी मतलब असतं, दुसरं काय नाही. आणि चिखल दाखवते तुम्हाला एकदा, कसा चिखल आहे दारात, सगळं पाणी आणि चिखलच आहे. गायींच्या मुक्त गोट्यात तर बघायचंच नाही, विषयच नाही मुक्त गोट्याचा तर. पावसामुळं भिंत पण घ्यायचं काम थांबलंय, येतच नाही पावसाने काय करायला मिस्त्रींना, त्यामुळं थांबवलंय. तर चला आज छोटासाच व्हिडिओ आणि इथंच व्हिडिओचा एंड करते, कारण का गाई वरडायला लागले त्या, दारा काढून घ्यायच्या त्या. तर असा सपोर्ट राहू द्या आणि असं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा आणि अशीच आपली आबांची लाडक्या ताईचं चॅनल पुढं पुढं न्या. खूप छान वाटलं, आनंद वाटला. आणि बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.